गुड मॉर्निंग मित्रांनो. आता धारा वगैरे उरकून गाया निघाले रोजच्या प्रमाणे वरती रानात बांधायला चरायला. बघा पाणी पितात आत्ता. मी आणि मम्मी निघालोय. आणि पवन चक्क्या बघा चालू झाल्यात, दिसतात का? 2 दिवस बंद होतेत मित्रांनो, आज चालू केल्यात, बघू शकता तुम्ही. सकाळचं वातावरण बघा. आणि पवन चक्क्या पण बघा मित्रांनो किती आज फास्ट पळतात. पूर्ण गाव आमचं डोंगराच्या कडेला आहे मित्रांनो. इकडे शेड आहे, तिथेच आमची रानं वगैरे आहेत. चला पुढं आलो तर मित्रांनो बघा बगळ आलेत. आता इथून पुढं आता येतच राहतील, भरपूर प्रमाणात येतात मित्रांनो बगळं. पावसाळ्यात 3 महिने नसतात इकडं, पण आता कंटिन्यू गायांच्या मागणं सगळ्या गायांच्या मागं असतातच मित्रांनो. गाया बांधल्यात, इथे एक बांधली, तिथे एक बांधली, इकडे एक बांधली, पलीकडे एक बांधली. बघा सूर्योदय आताशी वर येतोय आमच्या डोंगराच्या मागणं. बघू शकता कसं आहे वातावरण, काय आहे. तर आता निघालो शेडवर. शेडवरती किटल्या वगैरे घ्यायच्या आणि घरी जाऊन आंघोळ वगैरे करून मस्तपैकी डेअरीवर जायचंय. रॉयल्यांची लाईन लागली मित्रांनो, मागं पण आहे भरपूर प्रमाणात. आता वाड मागवले मुरगास बनवायला वाड्यांचा, ते आता खाली करायला जायचंय. चला तुम्हाला दाखवतो. मग आलो आमच्या गावापाशी. ही गावची कामं आहे मित्रांनो. कसं आहे, एकदम शांत आहे ना. बघा इथं गावची पाण्याची टाकी, तिथं समोर हे हनुमानाचं मंदिर आहे. इथं हनुमानाचं मंदिर आमच्या गावचं. हे मित्रांनो गाव आमचं छोटंसंच आहे, पण सांगा मित्रांनो कसं आहे. बकरी भेटते. चला पा. बघा हे जाणार मानायचं मंदिर आमचं मेन मंदिर.
वा. माणसं निघालीत रानात गाय घेऊन गावातली सकाळ सकाळ.
हा, घाम आला का नाही मला?
ते सगळ्यांना देतो.
तू का अशी कर, तू बंद कर फोन, फोन बंद कर. तू सारखं रेकॉर्ड करतोस.
आणि टाकतोय कुठं नाही ना.
हो. त्याला एक दिवस हो.
बघितलं का तुम्ही? ते संतू बाप हसत होता संतू.
मित्रांनो, वाड घेऊन आलोय. हे बघा, वय असेल त्यांचं 51 52.
हा. 45 मुळ्या.
45 आहे. पण बघा पोरं बघा, एक आहे 25 वर्षाचा, ह्यो 17 वर्षाचा आणि 22 वर्षाचा.
हा, 3 सेकंद पासवर राग कालवायचे नाही. हा, आणि तो माया आहे का नाही माया? माया.
मित्रांनो का वाड खाली केलेत, इथं टाकलाय ढीक, तिकडं आत पण टाकलाय बघा. संध्याकाळी बोध बनवायचा आहे म्हणून आता इथले साफसफाई करायची, इथं बोध ठेवायचे आहेत. कुट्टी करायला लागते मित्रांनो. उन्हाळ्याची सोय आत्तापासून चालू केलं म्हणजे उन्हाळ्यात टेन्शन नाही. चला आता काय करायला, आता टाकतो तुमचे व्हिडिओ.
युट्यूबला फेमस.
नमस्कार मित्रांनो, हो आता घरी अगे गप्पे हा नाही नको, मी टाकीन बरं का.
साधे नाही त्याचे घालणे ते घालणे तिथे.
हे बघा, मी व्हिडिओ काढतोय म्हणून मारते. मेकअप केला नाही ते बिना मेकअपचे, त्यामुळे मारते. बघायचे तुम्हाला, हे बघा मेकअप. आणि काका तिकडे इस्त्री करते ते. हो, सोशल मीडियावर हिला व्हायरल करा तेवढे. शिंदा मावशी आमची. हे बघा मारते, हे बघा
आहे का तुझा जाऊन दे मोबाईल.
व्हिडिओ दाखव म्हणून.
काय मग हो मार खाणार पडेवा, खरंच खाणार मार, खरंच खाणार.
गेली बघा लाजली.
और माझ्या पोटात दुखायलं.
आणि ही तर कुठं बाहेर जातच नाही, निवांत असते बघा, लोड नाही घ्यायचा. हसवायचं नसतं ना ना.
हसू नका नाना, थांबा.
निघालोय कोरेगावला, काच बटन करायला दुकानावर काम आहे. बघू शकता मी आणि मित्र निघालोय.